हिंदुत्वासाठी काय केलं? बंद केलेली मंदिरे, धार्मिक स्थळे पुन्हा उघडली गेली. गायीला राज्यमातेचा दर्जा दिला गेला. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन रायगडावर जल्लोषात साजरा झाला. आषाढी वारी सोहळ्यातील 3000 दिंड्यांना 20,000 रुपये अनुदान मिळाले. वारीसाठी जास्तीच्या ST बसची सुविधा, पिण्याचे शुद्ध पाणी, आरोग्य सुविधा, महाआरोग्य शिबिरांचे आयोजन, रुग्णवाहिकांची पुरेशी संख्या, मोबाईल स्वच्छतागृहांची उपलब्धता यासारख्या सुविधांचे नियोजन केले. आषाढी वारी आणि सण उत्सवांना बळ देण्याचा अविरत प्रयत्न केला. सगळं सुरू होऊन हिंदुत्वाचा जयघोष झाला. आणि हे कधी घडलं? जेव्हा एका जननेतृत्वाने हिंदुत्व रक्षणासाठी हिंदुद्वेष्ट्यांचे तख्त पलटवले. लोकनेते एकनाथ संभाजी शिंदे मुख्यमंत्री झाले. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचा आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा हिंदुत्वाचा वसा त्यांनी अखंड चालवला आणि तख्तावर भगवा जोमाने फडकू लागला. आज महाराष्ट्राचा इतिहास सांगतोय एकनाथ शिंदेच्या कर्तबगारीची, हिंदुत्वाची गाथा. आदर्श समाजहितैषी नेता असावा कैसा, हिंदुत्वरक्षक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जैसा.